श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात नवरात्रीच्या दुसऱ्या माळेची माहिती पाहणार आहोत. नवरात्रीची दुसरी माळ ही 4 ऑक्टोबर 2024ला शुक्रवारी आहे. या दिवशी देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी म्हणजे कठोर तपाचे आचरण करणारी देवी. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होते. हजारो वर्षे कठोर तपचरणा केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीने कठोर तप करून शिवांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणीच्या शुभाशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते. या दिवसाचा रंग आहे हिरवा. त्याचप्रमाणे या दिवशी नैवेद्य जो आहे तर तो साखर असणार आहे. या दिवशी कोणता मंत्र म्हणावा तर ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हा मंत्र आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी कोणत्या फुलांची माळ घालावी तर या दिवशी अनंत, मोगरा, चमेली, तगर तर यासारख्या फुलांची माळ जी आहे तर ती घालावी.